आज आपण बनवणार आहोत गुरुपौर्णिमा व आखाड विशेष देवांसाठी नैवेद्य. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आज आपण मेथीच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे. ही मेथीची भाजी या पद्धतीने आपल्याला सर्व निवडून घ्यायची. या पद्धतीने मेथीची भाजी आपण निवडून घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. इथे मी मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे आणि इथे तांदूळ घेतलेला आहे. म्हणजे डाळ आणि भात मी इथे बनवून घेणार आहे कुकरमध्ये. या पद्धतीने मी डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली व यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच यामध्ये हिंग आणि थोडं तेल टाकून घेतलेलं आहे व तांदूळ देखील मी हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल देखील टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे दोन्ही डाळ आणि तांदूळ कुकरला लावून घेऊया. तसेच आपण पुऱ्या देखील बनवणार आहोत. तर इथे मी पीठ मळण्यासाठी थोडंसं मीठ घेतलेलं आहे व गव्हाचं पीठ देखील घेतलेलं आहे. हे आता आपण पीठ मळून घेणार आहोत. या पद्धतीने मी गव्हाचं पीठ इथे पुरव पुऱ्या बनवण्यासाठी मळून घेतलेलं आहे. आपण नैवेद्यासाठी इथे खीर खीर देखील तांदळाची बनवून घेणार आहोत. तर इथे मी दोन चमचे तांदूळ घेतलेले आहे. हे इंद्रायणी तांदूळ आहे. हे तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून हे भिजत ठेवणार आहे आपल्याला खिरीसाठी. तसेच भजे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे व हिरवी मिरची, लसूण, जिरे हे देखील मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे बारीक आणि कोथिंबीर देखील घेतलेली आहे. तसेच कांदा भजी बनवणार आहे. तर इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. चला मग इथे आपण भज्यांचं पीठ हे भिजून घेणार आहोत. यामध्ये आपण चवीनुसार मीठ व थोडीशी हळद टाकून घेणार आहे व यामध्ये मी सोडा देखील चिमूटभर घेतलेला आहे. हे मिश्रण सर्व आपण मिक्स करून यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. या पद्धतीने आपण भजे बनवण्यासाठी पीठ भिजवून घेतलेलं आहे व यावर वरतून थोडासा ओवा हा हातावर क्रश करून टाकायचा आहे. या पद्धतीने आपण ओवा देखील यामध्ये मिक्स करून घेणार आहे. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ व यामध्ये आपण दोन तीन वेलची देखील मिक्सरमध्येच बारीक दळून घेणार आहे.
या पद्धतीने मी तांदूळ दळून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. आता आपण खीर बनवण्यासाठी सुरुवात करू. कढई ठेवलेली आहे व यामध्ये थोडंसं तूप टाकते, अगदी थोडंसं टाकते व यामध्ये मी बारीक किसलेलं खोबरं देखील टाकून घेते, ते पण अगदी थोडंसं घेतलंय. व इथे मी विकत आणलेल्या शेवया देखील यामध्ये टाकणार आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. शेवया चांगल्या तुपामध्ये लाल करून घेणार आहे व आपण बारीक केलेले तांदूळ आणि पाणी यामध्ये टाकलेलं होतं, हे देखील चांगल्या प्रकारे आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. या शेवयांना उकळी आल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं हवी असेल तेवढी खीर बनवण्यासाठी तुम्ही दूध घेऊ शकता. तसेच यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकता. कोणाला कमी गोड खीर आवडते तर कोणाला जास्त गोड आवडते, त्या पद्धतीने. खीरीमध्ये मी केशरयुक्त शाही खीर मसाला देखील आणलेला आहे, तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली इथे तांदूळ व शेवयाची खीर इथे तयार झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलेले आहे. आता याला आपण एक उकळी काढून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपली खीर मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे. ही मेथीची भाजी आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे व ही मेथीची भाजी फोडणीला देण्यासाठी इथे मी दोन तीन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, थोडा लसूण घेतलेला आहे व एक बटाटा हा देखील घेतलेला आहे, याचे साल काढून घेतलेले आहे. या मेथीला तुम्ही आलू मेथी देखील म्हणू शकता. चला मग आता आपण मेथीची भाजी बनवू. कढईमध्ये आपल्याला भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये जिरे देखील टाकून घ्यायचे. यामध्ये आपण लसूण घेतला होता तो देखील यामध्ये टाकायचा आहे. लसूण चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण लाल झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची देखील यामध्ये टाकायची आहे व आपण धुवून घेतलेली मेथीची भाजी देखील यामध्ये टाकून घ्यायची आहे. मेथीची भाजी टाकून घेतल्यानंतर ही चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे व आपण घेतलेला बटाटा चिरून हा देखील यामध्ये टाकायचा आहे. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. बारीक गॅस करून ही भाजी आपल्याला होऊन द्यायची आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत.
या पद्धतीने आपण पटापट अशा पुऱ्या बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या बनवून घेऊ. या पद्धतीने आपली मेथीची भाजी देखील तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झाली आहे. या पद्धतीने मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपण या सर्व पुऱ्या तळून घेऊ. पुऱ्या तळण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे व यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे तळण्यासाठी. कढईमध्ये तेल घा कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण बनवून घेतलेल्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरी किती छान आणि टम्म फुगलेली, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आता आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या किती सुंदर आणि टम्म फुगलेल्या आहे. पुरी तळून झाल्यानंतर यामध्ये आता आपण कुरडई तसेच पापड हे देखील फ्राय करून घेणार आहे. आणि इथे भिजवलेलं भज्यांचं पीठ होतं, आपण आता गरम गरम भजे करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व भजे आपण बनवून घेऊ. आता आपण डाळ फोडणीला टाकून घेणार आहे. तर इथे मी थोडेसे जिरे मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी आणि जिरे चांगले तडतडून झाल्यानंतर यामध्ये मी थोडासा लसूण देखील टाकून घेणार आहे. लसूण चांगला लाल झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे व हे चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण शिजवलेलं वरण टाकायचं आहे. यामध्ये आपण कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. आता इथे आपला सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे पुऱ्या तयार करून घेतलेले, भजे तयार करून घेतलेले व भात देखील झालेला आहे. कुरडई आणि पापड देखील तळलेले आहे. तसेच मेथीची भाजी पण तयार झालेली आहे. खीर पण मी तयार करून घेतलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं वरण देखील तयार झालेलं आहे. चला मग आता आपण नैवेद्याचं ताट भरूया. अशा पद्धतीने इथे आपलं आखाड विशेष ताट व गुरुपौर्णिमा विशेष नैवेद्य ताट तयार झालेलं आहे. तर मग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण आखाड तळायला घ्या.